मुळात असं आहे की मराठी माणूस काय एवढा दूधखुळा नाहीये. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तो मराठी भाषेच्या समृद्धीमुळे मिळाला. मराठी भाषेचं असलेलं साहित्य, मराठी भाषेमध्ये अनेकांनी केलेलं काम याच्यामुळे दर्जा मिळाला. कोणाचेही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन कोणाला जर वाटत असेल आपण मराठी भाषेवर उपकार केलाय, तर माझं त्यांना आव्हान आहे की हिंमत असेल तर त्यांनी गुजराती भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन दाखवावा. जर तुम्हाला वाटतंय ना तुम्ही एवढे शक्तिशाली असाल, तुम्ही कोणालाही अभिजात भाषेचा दर्जा देऊ शकता, हिंमत असेल तर गुजराती भाषेला देऊन दाखवा. शेवट मुळात ती भाषा समृद्ध असावी लागते, त्याचं साहित्य समृद्ध असावा लागतो, त्या भाषेला इतिहास असावा लागतो आणि अभिजात भाषा म्हणजे मूळ भाषा असा त्याचा अर्थ होतो. तो असल्याशिवाय कोणी दर्जा देऊ शकत नाही. मग ते मोदी असतील ना तर ट्रम्प असतील.
मात्र अभिजात भाषेच्या दर्जावरनं भाजपचा आविर्भाव असा असतो, हे आमच्यामुळे झाले, आम्ही दिला.
आम्ही दिलं.
म्हणजे मोदींनी दिलाय.
म्हणूनच मी म्हटलं ना, मग एवढीच हिंमत असेल तर गुजराती भाषेला देऊन दाखवा अभिजात भाषेचा दर्जा.
क्रेडिट हे क्रेडिट घेण्याचं काम वाटतं का तुम्हाला?
काल संजय राऊतांशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की 6 तारखेला आषाढी एकादशी आहे, वारीचं सगळं कव्हरेज होत असतं, मुंबईमध्ये पण वारी होत असतात आणि विठ्ठलाची मंदिरं आहेत तिकडे गर्दी होत असते, तर त्या दिवशी मोर्चा काढणं योग्य.